महादेवाच्या पिंडीला माणिक मोती जोडले, महादेवाच्या पिंडीला माणिक मोती जोडले, रावांच्या जीवासाठी आई वडील सोडले. सासरला जाताना सोडावे लागे माहेर, सासरला जाताना सोडावे लागे माहेर, राव जीवनात मला प्रीतीचा आहेर. चंदनासारखे झिजावे उदबत्तीसारखे जळावे, चंदनासारखे झिजावे उदबत्तीसारखे जळावे, रावांना औक्ष मिळो हे देवापाशी मागावे. संगमरवरी देवळात बसवली रामाची मूर्ती, संगमरवरी देवळात बसवली रामाची मूर्ती, रावांशी लग्न झाले झाली इच्छापूर्ती. भारताच्या नकाशाला मोत्याचे तोरण, भारताच्या नकाशाला मोत्याचे तोरण, रावांचे नाव घ्यायला सत्यनारायणाचे कारण. सतारीचा नाद वीणा झंकार, सतारीचा नाद वीणा झंकार, रावांच्या जीवावर घालते मंगळसूत्राचा अलंकार.
निळ्या निळ्या साडीवर चमचमणारे खडे, निळ्या निळ्या साडीवर चमचमणारे खडे, राव झाले माझ्या प्रेमात वेडे.
आज नेसली राखाडी रंगाची साडी, आज नेसली राखाडी रंगाची साडी, रावांचे नाव घेते सर्वांना आवडली का आमची जोडी. जडावाचे मंगळसूत्र सोन्याने मढविले, जडावाचे मंगळसूत्र सोन्याने मढविले, रावांच्या नावाकरता एवढे का अडविले. शंकराचे प्रसिद्ध देवस्थान आहे काशीला, शंकराचे प्रसिद्ध देवस्थान आहे काशीला, रावांचे नाव घेते सगळे आहेत साक्षीला. चंदनाच्या झाडाखाली रांगोळी काढते जाईची, चंदनाच्या झाडाखाली रांगोळी काढते जाईची, रावांनी कितीही लावली माया तरी आठवण होते आईची. माहेर सोडून सासरी गेली, आई वडिलांची लेक परकी झाली, बहीण भावाची आशा संपली, वाणी परिवाराची कन्या खालकरांची सून झाली. कधी न दिला डोळ्याला डोळा, कधी न दिला डोळ्याला डोळा, बायकोचा स्वभाव अगदी साधा भोळा. गरिबीची करू नये निंदा, श्रीमंतीचा करू नये गर्व, गरिबीची करू नये निंदा, श्रीमंतीचा करू नये गर्व, रावांच्या नावावर अर्पिले जीवन सर्व. भक्त पुंडलिकासाठी विठ्ठल विटेवर उभा, भक्त पुंडलिकासाठी विठ्ठल विटेवर उभा, रावांचे नाव घेते पंढरपुरात वाहे चंद्रभागा. माहेरच्या पाखराला लागले सासरचे चित्र, माहेरच्या पाखराला लागले सासरचे चित्र, रावांच्या नावाचं गळ्यात घालते मंगळसूत्र. लग्न झाल्यावर मुलगी होते माहेरची पाहुणी, लग्न झाल्यावर मुलगी होते माहेरची पाहुणी, रावांच्या घरची झाले मी गृहिणी. अत्तराचा सुगंध दरवळला चहूकडे थाट, चांदीचे ताट त्यात जेवायचा जावयाचा थाट, रावांचे नाव घ्यायला लागतात रुपये तीनशे साठ. आई वडिलांच्या वियोगाचे दुःख हास्याला येतं उधाण, शब्दांचे सुटतात बाण, जीव होतो हैराण, पण हळूच सांगते कानात, राव आहेत माझे जीव की प्राण.
नदीला आला पूर समुद्राची झाली भरती. नदीला आला पूर समुद्राची झाली भरती. राव बसले पलंगावरती मी करते त्यांची आरती. मावळायला चंद्र आहे ढगात. रावांचे नाव घेते धन्य झाले जगात. अंगणी होती उंबर उंबरीला आला बार. अंगणी होती उंबर उंबरीला आला बार. पाटलांनी माझ्यासाठी साडी घेतली हिरवी हिरवीगार. चांगला नवरा मिळू दे म्हणून नवस केला देवाला. चांगला नवरा मिळू दे म्हणून नवस केला देवाला. रावांच्या कानपिळणीसाठी बोलवा माझ्या भावाला. शाहूराजे बांधतात कोल्हापुरी फेटा. शाहूराजे बांधतात कोल्हापुरी फेटा. रावांच्या संसारात माझा अर्धा वाटा. संसाररूपी करंडा आनंदरूपी झाकण. संसाररूपी करंडा आनंदरूपी झाकण. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा आपण. टोपलीत घेतली माती त्यात पेरले धान. टोपलीत घेतली माती त्यात पेरले धान. रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. गावठी गुलाबाला सुगंध सुवास. गावठी गुलाबाला सुगंध सुवास. रावांना भरवते श्रीखंडपुरीचा घास. अथांग वाहे सागर संत चालते होडी. अथांग वाहे सागर संत चालते होडी. परमेश्वर सुखी ठेवो राव नि माझी जोडी. सर्वांना नमस्कारासाठी जोडते हात. सर्वांना नमस्कारासाठी जोडते हात. रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. माहेरहून आणले मी मायेचे मोती. पाटलांच्या घरी जोडते नवी नाती. सासरी पेटल्या आम्हा दोघांच्या नावाच्या वाती. सासूबाईंनी दिला मला जीवनाचा साथी. वहिनीच्या स्वागतासाठी ती जीव लावून राबली. नणंदमध्ये दिसली मला लहान बहिणीची सावली. मला खुश ठेवण्यात सोडली नाही काही कमी. आजपासून पंकजरावच माझे धनी. मराठा माझी जात भगवे माझे रक्त. मराठा माझी जात भगवे माझे रक्त. राणीचं नाव घेतो छत्रपती शिवाजी महाराजांचा भक्त. सर्व कार्याचा पाठीराखा विघ्नहर्ता गणेश. सर्व कार्याचा पाठीराखा विघ्नहर्ता गणेश. राव हेच माझ्या जीवनाचे परमेश. चांदीच्या ताटाभोवती रांगोळी काढली मोरांची. चांदीच्या ताटाभोवती रांगोळी काढली मोरांची. रावांचं नाव ऐकायला गर्दी जमली पाहुण्यांची. दुधाला लावले इरजण त्याचे झाले दही. दुधाला लावले इरजण त्याचे झाले दही. राव आणि माझी जोडी एकदम आहे सही. राणी माझी आहे सर्व कलांमध्ये कुशल. राणी माझी आहे सर्व कलांमध्ये कुशल. तिच्या येण्याने झाला दिवस एकदम स्पेशल. नाव घ्या नाव घ्या सगळे झाले गोळा. नाव घ्या नाव घ्या सगळे झाले गोळा. रावांचे नाव आहे एक लाख रुपये तोळा. कमळाच्या फुलांचा हार लक्ष्मीच्या गळ्यात. कमळाच्या फुलांचा हार लक्ष्मीच्या गळ्यात. रावांचे नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. आशीर्वाद घेतला मातेचा निरोप घेतला पित्याचा. आशीर्वाद घेतला मातेचा निरोप घेतला पित्याचा. रावांचा व माझा संसार आहे सुखाचा. संसारात असावी आवड जशी साखरेची गोडी. संसारात असावी आवड जशी साखरेची गोडी. रावांच्या जीवावर घालेन मणी मंगळसूत्राची जोडी.
लाल काठ हिरव्या रंगाची साडी, लाल काठ हिरव्या रंगाची साडी, रावांना आवडते अळूच्या पानाची वडी. शिवशंभूंचा पराक्रम पाहून देवांनाही वाटला असेल हेवा, शिवशंभूंचा पराक्रम पाहून देवांनाही वाटला असेल हेवा, रावांसोबत सुरू करते सुखी संसार नवा. आला ऋतू प्रेमाचा, सुरू झाला प्रेमाचा काळ, आला ऋतू प्रेमाचा, सुरू झाला प्रेमाचा काळ, रावांनी घातली गळ्यात आज मंगळसूत्राची माळ. भरजरी साडीला माझ्या जरतारी काठ, भरजरी साडीला माझ्या जरतारी काठ, रावांसोबत चालते नव्या आयुष्याची नवी वाट. सासरी आले तरी माहेरचे विसरता येत नाही अंगण, सासरी आले तरी माहेरचे विसरता येत नाही अंगण, रावांचे नाव घेऊन सोडते मी कंकण. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत होते सातू, सातूचा केला भात, भातावर वरण, वरणावर तुपाची धार, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, जोड्यात हलगडी, हलगडीत बलगडी, बलगडीत पिंजरा, पिंजऱ्यात रघु, रघुच्या तोंडी उंबर, रावांचं नाव ऐकलत ना मग काढा रुपये शंभर. हंड्यावर हंडे ठेवले सात, त्यावर ठेवली साखरेची परात, साखरेच्या परातीत ठेवली चांदीची वाटी, चांदीच्या वाटीत ठेवली सोन्याची अंगठी, सोन्याच्या अंगठीला लावलं सोनं चोवीस कॅरेट, राव माझे रोमियो आणि मी त्यांची ज्युलिएट. माझं माहेर बेगमपुरी, मला दिले मोठ्या घरी, गळ्यात काय मोहनमाळ, गळ्यात चंद्रहार, अंगात चोळी लाल, त्याची हरभऱ्याची गाठ, काय सांगू संपत्तीचा थाट, वाड्यात वाडे सात वाडे, बोलवायला गेला मोहन माळी. आधी वाढते म्हैसूर पाक, पुन्हा वाढते केशरी भात, पुन्हा वाढते तिखट भात, बारा प्रकारच्या बारा भाज्या, औटीची शेंग, कवटीची शेंग, मुळा कांदा टाकून बनवत रहा, अळूची पाने तळून, स्टीलच्या ताटात चौपदरी चपातीची घडी, निरशा दुधातली बासुंदी घ्यावी थोडी, अमेरिकी खीर गोड सुधारस केला बाई, लिंबू पिळायची आठवण नाही, पंकजरावांचे नाव ऐकताच दिशा दाही.